लिखाणाची सुरुवात म्हणशील तर मी वयाच्या तिसऱ्या वर्षापासून लिहायला लागलो.
बरं.
आणि आधी कविता लिहायचो नाही, मी कविता लिहायचो तर आधी मी लोकांसमोर आलो ते कथा lekhak म्हणून.
हं. अच्छा.
मी फार लहानपणी कथा लिहायला लागलो.
हं.
म्हणजे तिसरी चौथी असल्यापासून माझ्या कथा मी लिहित होतो.
बरं. अच्छा, एवढं लहान असताना.
आणि सहावी सातवी असताना मी ज्या एकांकिका लिहिल्या त्याही खूप लोकप्रिय झाल्या होत्या.
अरे वाह!
म्हणजे चारी मुंड्या चीत किंवा वेडागडी अशा एकांकिका अगदी लोक आवर्जून माझं कौतुक करायचे.
अरे वाह!
कथा तर माझ्या किशोर मासिकातून, कुमार मासिकातून, स्वराज्य नावाचं साप्ताहिक होतं त्याच्यातून अगदी नियमित प्रसिद्ध होत होत्या, प्रकाशित होत होत्या.
हं. अच्छा.
कविता जर बडबड गीतापासून सुरू झाली, माझी कविता लिहायला सुरुवात झाली.
हं.
आणि चारोळींची कविता खूप उशीर आली आयुष्यात,
बरं.
पण क्लिक झाली ती जास्ती.
हो.
पण आता मी आधी कथालेखक म्हणूनच लोकांसमोर आलो.
अच्छा.
आणि आता 35 वर्ष झाली me majha येऊन.
हं. तरी अजून त्याची अजून क्रेझ कमी झाली नाहीये.
35 आणि क्रेज तशीच आहे, क्रेज तशीच आहे, खप तसाच आहे, विचारणा तशीच आहे आणि अप्रूपही तसंच आहे.
अगदी. हो ना.
म्हणजे अजून आत्तापर्यंत प्रत्येक दिवाळीत असं एकही वर्ष गेलं नाही की मी माझं कव्हर कोणी रांगोळीत चित्रित केलं नाहीये.
हो. बापरे! <chuckles> आहेच, येतेच.
हे म्हणजे दरवर्षी ते कुठे ना कुठे आमंत्रण असतंच, तर तुमचं कव्हर केलंय बघायला या.
हो.
मग इथपर्यंत ते लोकप्रियता टिकून आहे.
हां. आहेच आहे. नक्कीच, नक्कीच.
फक्त काय झालं तुला सांगतो की जेव्हा चारोळींची कविता मी पहिल्यांदा लिहिली तेव्हा खूप वेगळं वातावरण होतं.
हं. हां.
इथे नवकाव्यांनी पूर्ण पिढी व्यापली होती.
बरोबर.
कारण मुक्तछंदातली कविता म्हणजे सगळ्यात सोपी असं समज होता.
हं, हं.
ऍक्च्युअली ती कठीण आहे, पण ती सगळ्यात सोपी म्हणून लोक पछाडले होते.
हो, हो.
त्या वातावरणात मी चारोळींची कविता आणली.
हं, हं. हं.
बरं, मी कविता आणली चारोळींची असं म्हणणं चुकीचं आहे.
हं.
आरती प्रभू यांनी सगळ्यात आधी उत्तर रात्र म्हणून चारोळींचा काव्यसंग्रह काढला होता.
बरं.
अतिशय अर्थघन कविता होत्या. मला माहित नाही तो लोकांमध्ये का बसला नाही, पण me majha आला आणि चारोळींच्या कवितेला एक मान्यता मिळाली, हे खरं आहे.
हं, हं. अगदी म्हणजे ते शिखरावर जाऊन पोहोचलंय म्हणजे ते पुस्तक अगदी.
अगदी अगदी. म्हणजे जवळजवळ आता 9 लाखाच्या आसपास
हो ना, बापरे!
मी माझाच खप आहे.
प्रती.
punha me majha पण जवळ 6 लाखाच्या आसपास आहे.
अरे बापरे!
माझे शब्द सगळ्यात जास्ती सध्या खपले. आता त्याची प्रती संपल्या.
हं.
मराठी त्याची 16वी आवृत्ती होती, आता परत ती छापायला दिलंय.
अच्छा. अरे मस्त. <chuckles>